हा निर्णय जो आहे तो अतिशय स्वागतार्ह आहे. गेली 5 वर्ष मी आणि भारतीय जनता पार्टी सातत्याने मागणीच करत होतो की आमच्या महिलांना देखील आपण सूट द्यावी. महाराष्ट्र शासनाने जशी दिली आहे, आता ती दिली आहे, तशी या ठिकाणी TMTने देखील द्यावी आणि ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा द्यावी. त्यांना जे पासेस आहेत ते चांगल्या पद्धतीने कसे मिळतील, तत्परतेने कसे मिळतील हे देखील करावं. आणि त्याच्यामुळे या निर्णयाचं तर मी स्वागत करतो, कारण त्याचा मागणीचा पण पाठपुरावा आम्ही करत होतो. पण त्याचबरोबर आपण जे विचारलं आहे की भारतीय जनता पार्टीचं तिथले सदस्य दिसत नाही आहेत, खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीला हे नवीन नाही. आम्ही अखंड शिवसेनेच्या बरोबर पण 25-30 वर्ष या ठाणे जिल्ह्यात आहोत आणि आताही विभक्त झाल्यानंतर देखील आम्ही एका शिवसेनेच्या बरोबर आहोत. आणि याची सवय झालेली आहे भारतीय जनता पार्टीच्या ठाण्यातल्या कार्यकर्त्यांना की अशा पद्धतीचं एकतर्फी निर्णय, एकतर्फी धोरण, एकतर्फी कोणाला बोलवायचं नाही. परंतु खरं सांगायचं झालं तर खरं म्हणजे मी प्रतिक्रिया देणार नव्हतो, परंतु सहनशक्तीला पण काही मर्यादा असते आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो आहे तो अत्यंत स्वाभिमानी कार्यकर्ता आहे आणि वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी आपण अशा पद्धतीने डावलण्याचं, अशा पद्धतीने त्याच्यामध्ये राजकारण करण्याचा, म्हणजे असं झालं ना की मुंह में मोदी जी का नाम और थाना में भारतीय जनता पार्टी बेनाम, भारतीय जनता पार्टी का कहा नाम ही नहीं चाहिए, अशा पद्धतीची जर भूमिका असेल तर हे भारतीय जनता पार्टीला पटणार नाही आहे. कार्यकर्ता जो आहे तो एका निष्ठेने, एका विचाराने काम करत असतो इतक्या वर्षापासून. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की तशी तर सवय झाली आहे, परंतु त्याला पण एक मर्यादा असते आणि त्यामुळे अशी आपल्याला अनेक उदाहरणं मी देता येईल. आता या काळामध्ये घडलेलं शिवशाही चषक जो आहे तो देखील इकडचा मतदारसंघ सोडून तिकडे घेण्यात आला. सांस्कृतिक खात्याच्या माध्यमातून चित्रकलेचा जी स्पर्धा होते ती स्पर्धा देखील त्या भागामध्ये घेण्यात आली, कोपरी पाचपाखाडीमध्ये. आम्ही स्वागत करतो, मुख्यमंत्र्यांचं शहर आहे, त्यांनी त्यांच्या इथे, परंतु कुठेतरी आता या ठिकाणी हायलँडमध्ये महारोजगार मेळावा देखील ठरला होता. तो हायलँड मतदारसंघ जो आहे तो भारतीय जनता पार्टीच्या याच्यात आहे, मग तो तिकडनं दुसरीकडे नेण्याचं काही कारण नव्हतं, तो देखील नेला. आता जाणता राजाचे प्रयोग देखील या ठिकाणाहून दुसरीकडे नेण्याचं चाललेलं आहे. तुमची नोकरशाही हतबल आहे, मग महापालिका असेल, जिल्हा अधिकारी कार्यालय असेल, जिल्हाधिकारी असतील, आणि त्याच्यामुळे खरं म्हणायचं झालं तर म्हणजे बोलत राहायचं की युतीचा धर्म हा पाळला पाहिजे, पाळला पाहिजे, आणि प्रत्यक्षामध्ये दुसरंच करायचं, आणि असं निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीने डावलणं, एखाद्या परिवहनच्या एवढ्या चांगल्या निर्णयामध्ये शेवटी सर्व घटकांना बोलवणं हे आपलं काम आहे. आणि या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्याच्यामुळे हे बरोबर नाही. भारतीय जनता पार्टीला अशा पद्धतीने अपमानित केलेलं चालणार नाही, परवडणार नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सहन पण करणार नाही. आणि त्याच्यामुळे त्या त्या ठिकाणी त्यांनी त्यांनी त्या अशा पद्धतीने डावलणं जे आहे त्याचा अशा पद्धतीचा विचार जो आहे तो सोडून द्यावा. भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये तीव्र शब्दामध्ये हे जे काही आताची जी विभक्त शिवसेना आहे ही देखील आम्हाला अशा पद्धतीने जर ते अप्रोच करत असतील तर ते भारतीय जनता पार्टी सहन करत नाही.